आज आपण उत्तर वैदिक काळामधल्या ज्या राजकीय किंवा प्रशासकीय व्यवस्था होत्या या प्रशासकीय व्यवस्थांची चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. कारण भारतामध्ये फार प्राचीन काळापासून अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण अशा राजकीय संस्था ज्या आहेत त्या राजकीय संस्था अस्तित्वात असल्याचे दिसून येतात आणि त्याच्यापैकी काही संस्था या प्रजातांत्रिक स्वरूपाच्या किंवा लोकशाही प्रधान संस्था देखील असल्याचे दिसून येतात. याआधी मी ऋग्वेदिक काळामध्ये कोणकोणत्या प्रशासकीय संस्था होत्या किंवा कोणकोणत्या प्रकारच्या राजकीय व्यवस्था होत्या याबद्दलची सविस्तर चर्चा मी या आधीच्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक मी I बटनमध्ये देणार आहे. आज आपण आत्ता वैदिक काळामध्ये ज्या राजकीय संस्था होत्या या राजकीय संस्थांची चर्चा करण्याच्या आधी वैदिक काळ म्हणजे नेमकं कोणता काळ याबद्दल आपण चर्चा करू. सर्वात पहिले भारताच्या इतिहासामध्ये वैदिक कालावधी जो आहे हा वैदिक कालावधी इसवी सन पूर्व 1500 ते इसवी सन पूर्व 600 पर्यंतचा जो कालखंड आहे या कालखंडाला भारतामध्ये वैदिक काळ असं म्हटलं जातं. आता या कालखंडाला वैदिक काळ का म्हटलं जातं, तर या कालखंडामध्ये विशेषतः हिंदू धर्मामध्ये जे चार महत्त्वाचे वेद आहेत, ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद आणि यजुर्वेद, या चारही वेदांची रचना या काळामध्ये झाली, म्हणून या काळाला वैदिक काळ असं म्हटलं. अर्थात वैदिक काळाचे दोन भाग होतात. पहिला भाग असतो ऋग्वेदिक काळ आणि दुसरा भाग आहे उत्तर वैदिक काळ. असे वैदिक काळाचे इतिहासामध्ये दोन भाग केले जातात. त्याच्यामध्ये ऋग्वेदिक काळ जो आहे हा ऋग्वेदिक काळ इसवी सन पूर्व 1500 ते इसवी सन पूर्व 1000 पर्यंतचा जो कालखंड आहे या कालखंडाला ऋग्वेदिक कालखंड म्हणतात. कारण या कालखंडामध्ये भारतातला सर्वात प्राचीन ग्रंथ जो आहे तो ऋग्वेदाची रचना झाली, म्हणून याला ऋग्वेदिक काळ असं म्हणतात. त्यानंतरचा जो कालखंड आहे त्याला उत्तर वैदिक कालखंड असं म्हटलं जातं. याचा कालावधी इसवी सन पूर्व 1000 ते इसवी सन पूर्व 600 हा जो आहे उत्तर वैदिक कालखंड जो आहे तो उत्तर वैदिक कालखंड मानला जातो. हा जो उत्तर वैदिक कालखंड आहे या कालखंडामध्ये आणि वैदिक कालखंडामध्ये नेमका काय फरक आहे किंवा या दोन्ही कालखंडामध्ये ज्या राजकीय व्यवस्था आहेत त्या राजकीय व्यवस्थांमध्ये काय फरक आहे हा आपण लक्षात घेऊ.
ऋग्वेदिक कालखंड जे आहे, या ऋग्वेदिक कालखंडामध्ये आर्य लोक सप्तसिंधूच्या खोऱ्यामध्ये त्यांचं वास्तव्य होतं. पण उत्तर वैदिक कालखंडामध्ये हे आर्य लोक पुढे सरकले, म्हणजे गंगा, यमुना, सरस्वती याच्या खोऱ्यामध्ये आर्य लोक आपली वस्ती जी आहे ती वस्ती करून राहू लागले आणि मग ते सिंधू खोऱ्यापासून गंगा नदीच्या, यमुना नदीच्या खोऱ्यामध्ये पुढच्या भागामध्ये त्यांची वाटचाल जी आहे ती वाटचाल राहिलेली दिसून येते. म्हणून उत्तर वैदिक काळामध्ये हा जो बदल झालेला आहे, हे जे स्थलांतर झालेलं आहे किंवा ही जी आर्यांचा जो विस्तार झालेला आहे, या विस्ताराचा देखील आर्यांच्या राजकीय व्यवस्थेवर फार मोठा परिणाम जो आहे तो फार मोठा परिणाम झालेला आहे. सर्वात पहिला परिणाम काय झाला आहे की ऋग्वेदिक काळामध्ये आर्य लहान लहान राज्य करून किंवा छोट्या छोट्या टोळ्या एकत्र येऊन जन हे जे राज्य आहे, राज्याला त्या काळामध्ये जन असं म्हटलं जायचं, तर ऋग्वेदिक काळामध्ये जनांचं अस्तित्व होतं. परंतु उत्तर वैदिक काळामध्ये मोठी मोठी राज्य आकाराला आली, कारण टोळ्यांची व्यवस्था नष्ट होऊन अनेक जन एकत्र येऊन क्षत्रिय राज्य निर्माण झाले किंवा जनांमध्ये इतर जन समाविष्ट होऊन जनपदाची स्थापना जी आहे ती जनपदाची स्थापना झालेली दिसून येते. म्हणजे ऋग्वेद काळामध्ये लहान लहान आकाराचे छोटे छोटे जन अस्तित्वात होते, तर यावेळेस उत्तर वैदिक काळात त्या जनांचा आकार वाढला, विस्तार वाढला, म्हणून जनांऐवजी जनपदांची स्थापना जी आहे ती जनपदाची स्थापना झाली. दुसरा महत्त्वाचा बदल असा झाला की ऋग्वेदिक काळामध्ये गायीला अत्यंत महत्त्वाचं स्थान होतं. ऋग्वेदिक काळामध्ये गायीला चलनाचा दर्जा होता, म्हणून ऋग्वेदिक काळामध्ये गायीवरून देखील युद्ध होत असे. परंतु उत्तर वैदिक काळामध्ये गायचं महत्त्व कमी झालं, गायीऐवजी दुसऱ्या वस्तू चलनासाठी वापरल्या जाऊ लागल्या, कारण उत्तर वैदिक काळामध्ये क्षेत्रीय राज्य किंवा जनपदाच्या उदयामुळे गायीऐवजी क्षेत्रावर ताबा मिळवण्यासाठी किंवा आपल्या जनपदाचा विस्तार करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर जनपदांमध्ये युद्ध किंवा संघर्ष जो आहे तो संघर्ष निर्माण होऊ लागला. तिसरा महत्त्वाचा फरक कसा झाला की वैदिक काळामध्ये म्हणजे ऋग्वेदिक काळामध्ये ज्या राजकीय संस्था होत्या त्या अत्यंत साध्या सरळ अशा प्रशासकीय व्यवस्था होत्या, परंतु उत्तर वैदिक काळामध्ये ज्या राजकीय व्यवस्था होत्या, ज्या प्रशासकीय व्यवस्था निर्माण झाल्या त्या अधिक किंवा गुंतागुंतीच्या बनलेल्या दिसून येतात. आणि चौथा महत्त्वाचा फरक असा मानला जातो की ऋग्वेदिक काळामध्ये जे जन होते या जनांचे आकार अत्यंत लहान होते, पण उत्तर वैदिक काळामध्ये छोटे छोटे कुल असतील, छोटे छोटे जन असतील, ते एकमेकांमध्ये विलीन झाल्यामुळे त्याचं जनपदामध्ये रूपांतर झालं. आणि जनपदांमध्ये लोकसंख्या जास्त होती, भूप्रदेश जास्त होता, त्याच्यामुळे आपोआपच राज्याचं जे कार्यक्षेत्र होतं ते राज्याचं कार्यक्षेत्र वाढलं.
अर्थात राज्याचं कार्यक्षेत्र वाढल्यामुळे जनपदाच्या संरक्षणासाठी सैन्याची मोठ्या प्रमाणावर आवश्यकता भासू लागली. कारण ऋग्वेदिक काळामध्ये जनांकडे फारसं सैन्य नसायचं, परंतु जनपदांचा आकार मोठा असल्याकारणाने मोठ्या प्रमाणावर सैन्याची उभारणी जी आहे ती उत्तर वैदिक काळामध्ये सुरू झाली आणि सैन्यांची संख्या वाढू लागल्यामुळे आपोआपच राजा ही जी संस्था आहे, या राजा या संस्थेचं महत्त्व जे आहे ते राजा या संस्थेचं महत्त्व हे उत्तर वैदिक काळामध्ये फार वाढलेलं दिसून येतं. कारण ऋग्वेदिक काळामध्ये राजा हा निर्वाचित असायचा, परंतु उत्तर वैदिक काळामध्ये महत्त्वाचा बदल असा झाला की निर्वाचन तत्वाऐवजी वंश परंपरागत तत्वाच्या आधारावर किंवा अनुवांशिक तत्वाच्या आधारावर उत्तर वैदिक काळामध्ये राजे सत्तेवर येऊ लागले. म्हणजे राजाचाच मुलगा किंवा राजाचा जो कोणी वारस असो त्याला आपोआप सत्ता जी आहे ती सत्ता प्राप्त होऊ लागली. तसंच उत्तर वैदिक काळामध्ये राजाच्या अधिकारामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झालेली दिसून येते. उदाहरणार्थ धार्मिक क्षेत्रामध्ये, न्यायविषयक क्षेत्रामध्ये राजाचे अधिकार जे आहेत ते राजाचे अधिकार प्रचंड प्रमाणात वाढले. कारण ऋग्वेदिक काळामध्ये हे अधिकार सभा आणि समिती या ज्या दोन संस्था होते या दोन संस्थांकडे होते, परंतु उत्तर वैदिक काळामध्ये हे सर्व अधिकार राजाकडे आले आणि राजा हा स्वतःला परमेश्वराचा प्रतिनिधी, देवाचा अंश किंवा देवाचा प्रतिनिधी म्हणून स्वतःला सादर करू लागला. आणि लोकांची देखील अशी धारणा झाली की देवानेच राजापद निर्माण केलेलं आहे किंवा राजा हा दैवी वंश आहे, अशी धारणा झाल्यामुळे लोक राजाला देवाचा प्रतिनिधी मानू लागल्यामुळे आपोआपच राजा जो आहे त्या राजाचे अधिकार वाढले. तसंच उत्तर वैदिक काळामध्ये फार मोठ्या भूभागावर राजा राज्य करत असल्यामुळे भूभागाचं रक्षण करण्यासाठी एक कायमस्वरूपी सैन्य व्यवस्था, एक कायमस्वरूपी नोकरशाहीची स्थापना झाल्यामुळे राजा याचे अधिकार जे आहेत ते अधिकार मोठ्या प्रमाणावर वाढलेले दिसून येतात. तसंच उत्तर वैदिक काळामध्ये जे अनेक ग्रंथ आहेत या सर्व ग्रंथामध्ये राजापदाचं महत्त्व वाढवण्याच्या दृष्टिकोनातून जाणीवपूर्वक प्रयत्न जे आहेत ते जाणीवपूर्वक प्रयत्न झालेले दिसून येतात. म्हणजे राजाचं शक्ती कशी वाढेल, त्याच्याकडे जास्तीत जास्त सत्ता कशी राहील या दृष्टिकोनातून अनेक उल्लेख ऋग्वेदिक काळातल्या किंवा उत्तर वैदिक काळातले जे ग्रंथ आहेत त्या ग्रंथामध्ये दिसून येतात. त्यानंतर उत्तर वैदिक काळामध्ये राज्याची शक्ती वाढल्यामुळे आपोआपच जनतांत्रिक शासन व्यवस्था जी आहे त्या जनतांत्रिक शासन व्यवस्थेच्या जागेवर निरंकुश शासन व्यवस्था जी आहे त्या निरंकुश शासन व्यवस्थेमध्ये रूपांतर झालेलं दिसून येतं. आणि राजाचे हे जे अधिकार वाढले या अधिकार वाढल्यामुळे आपोआपच ऋग्वेदिक काळामध्ये ज्या सभा आणि समितीसारख्या अत्यंत प्रभावशाली संस्था होत्या या प्रभावशाली संस्थांचं महत्त्व देखील कमी होऊ लागलं आणि राजा या संस्थेच्या मताला फारसं महत्त्व देत नसे किंवा राजा या संस्थेच्या मताकडे दुर्लक्ष करून स्वतःच्या इच्छेनुसार निर्णय जो आहे तो निर्णय या ठिकाणी घेत असे. तसंच उत्तर वैदिक काळामध्ये सामाजिक पातळीवर देखील फार मोठा बदल झाला, कारण उत्तर वैदिक काळामध्ये वर्णव्यवस्थेचा प्रभाव वाढला आणि वर्णव्यवस्थेचा प्रभाव वाढल्यामुळे सभा, समिती किंवा इतर प्रशासनाच्या क्षेत्रामध्ये महिलांना प्रतिनिधित्व देण्याची परंपरा जी आहे ती परंपरा समाप्त झाली. कारण ऋग्वेदिक काळामध्ये सभा आणि समिती या दोन्ही संस्थांमध्ये महिलांचा प्रभाव दिसत होता, परंतु उत्तर वैदिक काळामध्ये महिलांचं प्रतिनिधित्व समाप्त झालेलं दिसून येतं. तसंच राजा आपल्या क्षेत्राचा विस्तार करण्यासाठी उत्तर वैदिक काळामध्ये अश्वमेध यज्ञ, राजसूय यज्ञ असे वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ करून या यज्ञाच्या माध्यमातून देवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला जात असे किंवा आपल्या राज्याचा विस्तार करण्याच्या दृष्टिकोनातून असे यज्ञ केले जात असे. तसंच उत्तर वैदिक काळामध्ये राजा हा मोठ्या प्रमाणावर जनतेकडून कर वसूल करू लागला. जनतेला आपल्या उत्पन्नातला 16वा भाग जो आहे तो 16वा भाग हा कर रूपाने राजाला द्यावा लागत असे. साधारणतः कर रूपाने पशु किंवा वस्तूच्या रूपामध्ये कर जो आहे तो वस्तूच्या रूपामध्ये कर हा दिला जात असे. आता उत्तर वैदिक काळामध्ये ज्या वेगवेगळ्या प्रशासकीय व्यवस्था ज्या आहेत त्या प्रशासकीय संस्था कोणकोणत्या होत्या, कारण आत्तापर्यंत जी चर्चा केली त्या चर्चेवरून आपल्या लक्षात आलेलं असेल की उत्तर वैदिक काळामध्ये राजा ही संस्था सर्वात महत्त्वाची बनली, तो निरंकुश सत्ताधारी बनला. आपोआपच राजाच्या सत्तेमध्ये बदल झाल्यामुळे आपोआपच उत्तर वैदिक काळामधल्या ज्या प्रशासकीय व्यवस्था ज्या आहेत त्या प्रशासकीय व्यवस्थांमध्ये फार मोठ्या प्रमाणावर बदल करण्यात आले. कारण राजाला शक्तिशाली बनवण्याच्या दृष्टिकोनातून राजाला सहकार्य करण्यासाठी किंवा राजाला प्रशासकीय कामामध्ये मदत करण्याच्या दृष्टिकोनातून आवश्यक संस्था ज्या आहेत त्या आवश्यक संस्था उत्तर वैदिक काळात जन्माला आलेल्या दिसून येतात. त्याच्यामध्ये शतपथ ब्राह्मण नावाचा जो ग्रंथ आहे, या शतपथ ब्राह्मण नावाच्या ग्रंथामध्ये राजाला राज्यकारभारात मदत करण्यासाठी 12 प्रकारचे अधिकारी असल्याचा उल्लेख जो आहे तो 12 प्रकारचे अधिकारी असल्याचा उल्लेख आहे. त्या अधिकाऱ्यांमध्ये सेनानी, पुरोहित, युवराज, ग्रामिणी, प्रतिहार, सूत असे जे काही अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांचा उल्लेख त्या ठिकाणी आढळतो. आणि हे वेगवेगळ्या प्रकारचे अधिकारी राजाला राज्यकारभारासंदर्भात मदत करण्याचं काम जे आहे ते मदत करण्याचं काम त्या ठिकाणी करत असे. तसंच उत्तर वैदिक काळामध्ये एक रत्नीन मंडळ नावाचं मंडळ हे उत्तर वैदिक काळात जन्माला आलेलं दिसून येतं. अर्थात हे रत्निक मंडळ जे आहे ते आजच्या मंत्रिमंडळासारखं होतं. हे रत्निक मंडळ जे आहे हे राजाला राज्यकारभाराबद्दल मदत करण्यासाठी किंवा सल्ला देण्यासाठी किंवा एक प्रकारे राज्याच्या राज्यकारभाराचं सल्लागारांचं ते मंडळ होतं. राजाला राज्यकारभाराबाबत प्रमुख सल्ला हा रत्नी मंडळामधून मिळत असे, म्हणजे आजच्या मंत्रिमंडळासारखं त्याचं स्वरूप होतं. या रत्नीन मंत्रिमंडळामध्ये महिनी म्हणजे पट्टराणी, युवराज, ग्रामिणी, सेनापती, भागदूक म्हणजे कर वसूल करणारा अधिकारी, सूत म्हणजे सारथी, संग्रहिता म्हणजे कोषागार प्रमुख इत्यादी अधिकारी किंवा मंत्री जे आहेत त्या त्या काळामध्ये असलेल्या मंत्र्यांचा समावेश होतो. याशिवाय उत्तर वैदिक काळामध्ये विदत नावाची एक जनतांत्रिक संस्था जी होती ती जनतांत्रिक संस्था ही निर्माण झालेली दिसून येते. ही विदत नावाची जनतांत्रिक संस्था जी आहे ती विशेषतः राजाला धार्मिक किंवा सैनिकी कार्य करण्याबाबत राजाला संरक्षण देण्याचं किंवा धार्मिक बाबतीमध्ये सल्ला देण्याचं काम जे आहे ते सल्ला देण्याचं काम करत असे. ही जी विदत सभा होती या विदत सभामध्ये तत्कालीन काळामध्ये ज्या महत्त्वपूर्ण जनजाती होत्या या महत्त्वपूर्ण जनजातींच्या प्रतिनिधींचा या विदत सभेमध्ये समावेश जो आहे तो समावेश केला जात असे आणि या सभेच्या धार्मिक आणि संरक्षणाबाबतीत सल्ल्यावरून राजा जो आहे तो राज्यकारभार करत असे. तर अशा पद्धतीने उत्तर वैदिक कालखंड जो आहे या उत्तर वैदिक कालखंडामध्ये राजा या संस्थेचं महत्त्व वाढलेलं दिसून येतं किंवा उत्तर वैदिक काळामध्ये ज्या प्रशासकीय संस्था निर्माण झालेल्या दिसून येतात या प्रशासकीय संस्था राजाला अनुकूल किंवा राजाला मदत करणाऱ्या किंवा राजाला सल्ला देणाऱ्या अशा संस्था आहेत. त्याच्यापैकी कोणतीही संस्था ही राजापेक्षा श्रेष्ठ नाही किंवा राजापेक्षा प्रभावशाली नाही. उलट ऋग्वेदिक काळामध्ये असलेल्या प्रभावशाली संस्थांचं महत्त्व जे आहे ते उत्तर वैदिक काळात समाप्त झालेलं दिसून येतं. तर या पद्धतीने उत्तर वैदिक काळामध्ये कोणकोणत्या प्रशासकीय संस्था होत्या, त्या प्रशासकीय संस्थांची कार्यरचना कशी होती याची चर्चा आपण केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा, माझा चॅनल सबस्क्राईब करावा, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओंची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.